नमस्कार, icon Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रभाग क्रमांक सोळा मध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रचार जोरात सुरू असून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. घराघरात भेटी देत भाजप कार्यकर्ते विकासाचा संदेश पोहोचवत आहेत. रस्ते, पाणी, स्वच्छता, आरोग्य व मूलभूत सुविधा सुधारण्यावर भर देण्यात येत आहे. प्रभागाचा सर्वांगीण विकास करणे हेच भाजपचे ध्येय असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले.
उमेदवाराचा प्रचार करताय भाजपच्या, काय सांगाल त्याबद्दल?
भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक सोळा, सुराणानगर, कैलासनगर, दादा कॉलनी, रोकडा हनुमान कॉलनी, श्रीनिकेतन कॉलनी, अजबनगर व कोकडपुरा या सगळ्या प्रभागामध्ये आमचं डोर टू डोर एक वेळा सगळीकडे जाऊन आलेलं आहे. प्रत्यक्ष आम्ही आमचा भर जो आहे तो नागरिकांच्या भेटीवर आहे. आणि मागील दोन हजार पंधरामध्ये नगरसेवक असल्यामुळं वार्डात कोणतंही काम शिल्लक राहिलेलं नाही आहे. त्याच्यामुळं नागरिकांचा खूप प्रतिसाद आहे. मोदीजी, मुख्यमंत्री आपले देवेंद्रजी असेल, आमचे मंत्री अतुलजी सावे साहेब, संजय केनेकर, प्रशांतजी देसाभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण वार्डामध्ये आमचा डोर टू डोर कार्यक्रम प्रचार झालेला आहे. आमचे सर्व बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख यांची सगळ्यांची आमची मिटिंग झालेली आहे आणि आम्ही फक्त मतदार यादीवर आणि नागरिकांचा संपर्क साधूनच आम्ही आमचा प्रचार चालू आहे.
काय तुम्ही जनतेत जाताय, काय म्हणणं आहे जनतेचं?
जनतेचं फक्त एकच आहे, फक्त कमाल. जनतेच्या मनात दुसरं कोणतंच हे नाही. आणि हा जो प्रभाग आहे हा अठ्ठ्याऐंशीपासून शिवसेनेचा, भाजपाचा हा बालेकिल्ला राहिला आहे.
बरं.
त्याच्यामुळं आमच्या प्रभागामध्ये कोणतीच अडचण नाही. आणि आमची ही जर सीट आहे चारीची चारी ए प्लसमध्ये राहणार आहे आणि चांगल्या मतदाक्याने आणि लीडने आम्ही निवडून येणार आहे.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांना सामोरे जाताय?
एक तर लाडक्या बहिणींना हे केलेलं आहे. लाडक्या बहिणीचं काय आहे, वाडात एकही काम शिल्लक राहिलेलं नाही आहे. ड्रेनेज असो, रस्ते असो, आता रोकडा बघा, श्रीनिकेतन कॉलनी बघा, अजबनगर बघा, कैलासनगर, कोणतंच काम शिल्लक नाही. त्याच्यामुळे नागरिकांना माहिती आहे आणि नागरिकांना माहिती आहे बाबा ही व्यक्ती अशी आहे, हे हे उमेदवार आमचे. फोन केला तर ताबडतोब फोन उचलता, नागरिकांशी कंटिन्यू आमचा संपर्क आहे. त्याच्या ह्या मुद्द्यावरच आम्ही निवडणूक लढत आहे. आणि आम्ही काय सेवा, लोकांची सेवा करतो आम्ही लोकांना, त्याच्यामुळे लोकांना सेवा पाहिजे, सेवा, सुरक्षा आणि विकास या तीन मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढतो.
अ, प्रभागामध्ये काही आपल्या नेत्यांच्या सभा वगैरे लागल्यात का?
हो, आता देवेंद्रजीचा उद्या एक शो आहे, Talk show.
Talk show.
त्याच्यानंतर अतुलजी सावे मंत्री, संजय केनेकर यांच्या पण आपण सभा ठेवलेल्या आहेत.
अच्छा. नाही, आता अ, मुख्यमंत्र्यांची उद्या उ- मुख्यमंत्र्यांचा उद्या टॉक शो आहे, तर आपल्या प्रभागामध्ये काही एल ई डी वगैरे लावल्यात का काही?
एल ई डीची व्यवस्था आमची सर्व प्रभागातर्फे झालेली आहे आणि नागरिकांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे त्याच्यासाठी, त्याच्यामुळे आम्हाला त्याची बी काही अडचण नाही.
स्टार स्टार प्रचारक वगैरे कोणी येणार?
किती ना
का भाजपचे सगळे कार्यकर्ते स्टार प्रचार घेतील सगळे.
प्रचारक कोणी येणार का?
भाऊ, एक वेगळा प्रश्न असा का आपल्याच अ, कार्यालयाजवळ एक राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यालय पेटवण्याचा प्रयत्न झाला आहे, कसं बघताय तुम्ही?
आणि तुमचं पण त्याच्यामध्ये थोडं हे.
आणि तुमचं पण थोडं.
नाही, मी ते प्या जे कोणी केलं असेल त्याचा मी निषेधच करतो, कारण हे योग्य नाही असं करणं. आणि आमच्याकडे काय आहे, थोडेसे जरा काही इकडचा दादा कॉलनी थोडा भाग आहे, त्या भागामध्ये थोडंसं हे जे आहे व्यसन करणारे मुलं आहे, तर त्यांच्या काहीच समजत नाही मी काय करतो, काही राहत नाही, पण मी ह्या गोष्टीचा निषेध करतो.
अच्छा. अ, या निमित्ताने मतदारांना काय आवाहन करणार तुम्ही? तुमचा प्रचार सुरू आहे, मतदारांना काय आव्हा आवाहन करणार तुम्ही?
हां, मतदानाने एकच आव्हान, तुम्हाला आम्ही मागची दहा वर्ष सेवा, सुरक्षा आणि विकास आम्ही केला आणि याच्यानंतर बी आम्ही त्याच्यावरच भर देणार आहे.
ओके, चालेल, ठीक.